तहसीलदार, कृषी तालुक तालुका कृषी अधिकारी आणि पोलीस प्रशासन या सर्वांना दिले होते. ते या अनुषंगाने दिले होते की अकरा ऑगस्ट सोमवार रोजी आपण गुंज बुद्रुक या ठिकाणी शेतकऱ्यांच्या पीक विम्याच्या बाबत जलसमाधी आंदोलन करणार आहोत. त्या अनुषंगाने सविस्तर निवेदन दिले होते. त्यानंतर आपल्याला अपेक्षा होती की याबाबत तालुका कृषी अधिकारी, जिल्हा कृषी अधीक्षक सविस्तर युनिव्हर्सल शॅम्पू कंपनीच्या अधिकाऱ्यांना बोलतील आणि विम्याचा जो प्रश्न आहे दोन हजार चोवीस खरीप विमा, त्याच्या प्री वेडिंग आणि पोस्ट प्री हार्वेस्टिंग आणि पोस्ट हार्वेस्टिंग अशा ज्या तक्रारी होत्या त्या तक्रारीच्या बाबतीतल्या काही शंका आहेत त्या निरसन करतील. परंतु त्यांनी जे आपल्याला दोन चार दिवसामध्ये पाच चार तारखेपासून तर आजपर्यंत नऊ तारखेपर्यंत पाच दिवसामध्ये जे आपलं समाधान केलेलं आहे ते अत्यंत आत्तापर्यंत त्यांनी जे आपल्याला पत्र दिलेले आहे त्या पत्रामध्ये ज्या प्रिवे प्री हार्वेस्टिंग आणि पोस्ट हार्वेस्टिंग तसेच स्टँडिंग क्रॉपच्या तक्रारीबाबत अकरा ऑगस्ट ते पंधरा ऑगस्टला युनिव्हर्सल शॅम्पू कंपनीकडून आपल्या रकमा मिळणार आहेत असं कळवलेलं आहे. आतापर्यंत आपल्याला ते पत्र देखील आपल्यासोबत आहे. आणि जे आपण आपल्या या बाबतीत शंका आहेत, आपल्याला ज्या गोष्टी आवर्जून याच्यामध्ये शेतकऱ्यांच्या बाबतीतले जे प्रश्न बाकी होते विम्याच्या बाबतीतले, त्या प्रश्नाचं समाधान न झाल्यामुळे आपण अकरा ऑगस्ट रोजी गुंज बुद्रुक गोदावरी नदी पात्रामध्ये आंदोलनावर सर्व आपली संघर्ष समितीची टीम ठाम आहे. कारण विमा जो आपण दिला जात आहे, जो विमा दोन हजार चोवीस खरीप विमा जो आपल्याला आपण दिलेल्या तक्रारीनुसार मिळत आहे तो अत्यल्प अत्यंत तुटपुंज्या अशा रकमा आपल्याला दिल्या जात आहेत. हेक्टरी सात हजार रुपयापर्यंतच्याच रकमा आपल्याला पोर्टलवरती दिसत आहेत. त्यामुळे या अत्यंत तुटपुंज्या रकमा आहेत. या रकमामध्ये कुठेतरी हेराफेरी झालेली आहे. तुम्ही आमचं नुकसानाचं प्रमाण कमी दाखवलेलं आहे. त्यामुळं आम्हाला ज्या पद्धतीनं नुकसान झालेलं आहे, कारण गतवर्षी पाऊस खूप जोरात होता, अतिवृष्टी होती दोन हजार चोवीस खरीपामध्ये आणि त्या तुलनेमध्ये जे पिकांचं नुकसान झालं होतं ते खूप होतं, सत्तर ऐंशी टक्क्यापर्यंत पिकांचं नुकसान झालं होतं. त्यासाठी सातत्यानं संघर्ष समितीच्या माध्यमातून आपण निवेदनाच्या माध्यमातून पाठपुरावा केला होता. क्लेम देखील बरेचसे मंजूर झालेले आहेत, त्याची पंचवीस टक्के रक्कम देखील आपल्याला मिळाली आहे. पण उर्वरित जी रक्कम होती ती रक्कम आता मिळण्याच्या तयारीत असताना केंद्राकडचा निधी राहिला आहे आतापर्यंत हे कारण मिळत होतं, तो निधी आता आलेला आहे असं म्हणणं आहे. परंतु आता जो निधी आलेला आहे तो अत्यंत तुटपुंजा आहे, तो आमच्या नुकसानीच्या प्रमाणात नाही. म्हणून सरळ सरळ विमा कंपनी आणि महसूल कर्मचारी असतील, अधिकारी असतील, अगदी महसूल खातं संपूर्ण सरकारचं, राज्य सरकारचं महसूल खातं, महसूल मंत्र्यापर्यंत या सगळ्या साखळीमध्ये सहभागी आहेत का काय आणि शेतकऱ्यांचा विमा लाटत आहेत का काय किंवा चोरून नेत आहेत का अशी शंका उपस्थित होते, कारण अत्यंत तुटपुंज्या रकमा आहेत. या जर रकमा पाहिल्या पोर्टलवरती सात हजार हेक्टरी रकमा दिसतात पोर्टलवरती की एवढीच नुकसान भरपाई आपल्याला मिळणार आहे, परंतु शेतकऱ्यांचं जे नुकसान झालं आहे ते याच्यापेक्षा शिल्लक जवळपास पन्नास त्रेपन्न हजार रुपये हेक्टरी मिळण्याची अपेक्षा त्या नुकसान पाहता होती, परंतु तसं झालेलं नाही. अत्यंत तुटपुंज्या रकमा देऊन शेतकऱ्यांची बोळवण करण्याचं काम विमा कंपनी करत आहे आणि त्याला त्यांना पाठीसं घालण्याचं काम इथलं महसूल खातं असेल, कृषी खातं असेल, हे सगळे करत आहेत अशी शंका संघर्ष समितीच्या मनात आहे. म्हणून आपण आपल्या अकरा ऑगस्ट रोजीच्या होणाऱ्या आंदोलनाबाबत ठाम आहोत. शेतकरी पुत्रांनो, या बाबतीत आपण जागरूक असावं. संघर्ष समिती नेहमीच या कामामध्ये तत्पर असते, जागरूक असते. कुठंही शेतकऱ्यांचा पै देखील कुणाही छदामसुद्धा कुणी लाटू नये, कुणी घेऊ नये या भूमिकेतून नेहमी आपण काम करत असतो, करत राहू. तुमचं सहकार्य सर्व शेतकरी पुत्रांचं अपेक्षित आहे. अकरा ऑगस्ट रोजी सकाळी दहा वाजता गुंज बुद्रुक नदीपात्रात जलसमाधी आंदोलन संपूर्ण जिल्ह्याच्या वतीने आणि जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या वतीने होणार आहे. जिल्ह्यामध्ये जो आपल्याला खरीप दोन हजार चोवीसच्या स्टँडिंग, प्री हार्वेस्टिंग आणि पोस्ट हार्वेस्टिंगच्या तक्रारीच्या तेरा हजार चोपन्न तक्रारीचं त्यांनी आपलं पत्र दिलं आहे. त्यामध्ये आठ पॉईंट अकरा कोटी रुपयाची रक्कम मंजूर असल्याचं देखील पत्र आपल्याला मिळालेलं आहे, परंतु या रकमा तुटपुंज आहेत. हे पत्र एवढ्यावर आपलं समाधान होत नाही. या रकमामध्ये हेराफेरी झालेली आहे, अफरातफर झालेली आहे, विमा कंपनीला कुणीतरी पाठीशी घालत आहे अशा पद्धतीचा आक्षेप आपल्या सगळ्यांचा आहे. म्हणून आपल्या मागण्याबाबत आपण ठाम आणि ते आंदोलन करणारच आहोत.